So hello guys, कसे आहेत तुम्ही सगळे मंडळी? होप करतो तुम्ही सगळे मस्त असणारे, मस्तच राहा. तर आपण आज जात आहोत Palghar मध्ये असलेल्या माहीम वडराई गावातील महिकावतीचे मंदिर बघण्यासाठी. तर चला तर जाऊयात, पण त्या अगोदर आपण आपल्या ब्लॉगवर सुरुवात करूयात आणि आपल्या ब्लॉगची सुरुवात आपण आपल्या इंट्रोने करूयात. सो प्रणाम, नमस्ते, welcome, this is Pranit and welcome to my YouTube channel Travel with Pranit. तर चला तर मग जाऊयात मंदिरात. मी आता आहे वडराईच्या रिक्षा स्टँडवरती आणि इथून जाण्यासाठी दोन रस्ते मिळतात आपल्याला. हे बघा, हे दोन रस्ते आहेत. हा एक हा रस्ता लागतो आणि हा एक हा रस्ता लागतो आणि आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी या स्ट्रेट रस्त्याने जायचं आहे. तर महिकावतीच्या मंदिरात जाण्याच्या अगोदर आपल्याला लागतो तो मंदिर माता महाकालीचा. तर आता आपण महाकालीच्या मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊयात, नंतर मग जाऊयात महिकावतीच्या मंदिराकडे. तर वडराई गावात असलेले माता महाकालीचे हे मूळचे मंदिर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे मूळचे मंदिर आहे. आणि त्याचबरोबर साईडला जे मंदिर बांधलेलं आहे माता महाकालीचे ते नंतरच्या कालावधीत बांधलेलं आहे. पण खरे म मूळचे मंदिर म्हणजे म्हटलं तर हे तुम्ही माझ्या मागे बघताय ते लहानसे मंदिर. ब्रिज बघताय तर या ब्रिजवरनंच तुम्हाला येऊन हा तुम्हाला दोन रस्ते दिसतात, या साईडला आणि हा या साईडला. तर तुम्हाला ह्या साईडच्या रोडला जायचं आणि तिकडे बोर्डसुद्धा लिहिलेला आहे महिकावती जाण्याकडे मार्ग. आणि तुम्हाला जो मी इथे ब्रिज दाखवला त्या ब्रिजवरनं येऊन आपल्याला इथे श्री महिकावती मार्ग असा बोर्ड बघायला मिळतो आणि त्या बोर्डकडून आपल्याला जायचे आतमध्ये आणि आतमध्ये आहे माताचं मंदिर. तर चला जाऊया, वेळ न घालवता जाऊया आता माताच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊयात आणि तिथे जाऊन आपण त्याची हिस्ट्रीसुद्धा जाणून घेऊयात, त्याचा इतिहास काय आहे ते पण आपण तिकडे जाऊन जाणून घेऊयात. तर आता मग जाऊयात मंदिरामध्ये.
नमस्कार, तुमचं महिकावती नगरीमध्ये स्वागत आहे. आज या ठिकाणी उभे आहात त्यांना हनुमंत आणि राम लक्ष्मणांचे पाय लागलेले आहेत या महिकावती मंदिरामध्ये. महिकावती देवीचा कालखंड साधारणपणे रामायण काळामध्ये दिसून येतो. महिकावती नगरावरती दानवांची सत्ता होती. महिकावती देवी दानवांची कुलस्वामिनी होती. महिरावण हा देवीची नित्यपूजा करत असे. राम लक्ष्मण जेव्हा वनवासामध्ये असताना रावणाला सीतेने पळवून नेले तेव्हा हा राम शोकाकुल होऊन सीतेच्या शोधामध्ये जेव्हा दंडकारण्यामध्ये पोहोचण्यात सीतेचा शोध घेऊन ते थकून गेला, तेव्हा हनुमंत आपल्या शेपटीच्या वळवटीवरती राम लक्ष्मणाला बिछाना करून त्यांना ते राम लक्ष्मण इजिस्त होतात. त्यावेळी त्यांचे रक्षण हनुमंत करीत होता. अशा प्रकारे भुयारी मार्गे आता राम लक्ष्मण नाशिक दंडकारण्यापासून ते आपल्या इकडे या स नदीमध्ये भुयार आहे. त्या भुयारामधून पूर्वी सीता गुंफा आहे, तिकडून ते भुयार आपल्या इकडे निघत होतं असं आख्यायिका आहे. त्याचा जो कालखंड आहे त्याच्यातून अहिरावण आणि महिरावणाने राम लक्ष्मणांना इकडे आणलं होतं. आणि त्याचा शोध घेत घेत ज्या वेळेला सकाळी हनुमंतावरती मोहिनी अस्त्र टाकलेलं असते, ते ज्या सूर्याचं दर्शन होते तेव्हा निघून जाते. तेव्हा त्यांच्या लक्षात येते की माझे स्वामी मिळत नाही आहेत, स्वामी गेले कुठे, हे जेव्हा ते शोधत असताना तो ध्यानस्थ होतो आणि बघतो की इकडे या महिकावती नगरीमध्ये राम लक्ष्मणांना प्रदक्षिणा मारायला लावलेली आहे आणि त्यांना बळी देण्यासाठी हनुमंत वायुवेगाने आपल्या इकडे उपस्थित होतो आणि तो देवीच्या समोर, आता आपली जी देवी आहे ती पूर्वी उभी होती, आता ही स्वयंभू देवी आहे खाली बसलेली आहे. तर ते जेव्हा त्यांचे ते काय पूर्वी सत्ययुगामध्ये त्यांचे संभाषण होते की बाबा तू देवी राम लक्ष्मणाला बळी का ते माझे स्वामी आहेत. मग त्याच्यामध्ये दोघांमध्ये द्वंद्व युद्ध होते. मग त्याच्यामध्ये तो देवीला पाताळामध्ये जाण्याची आज्ञा करून देवीच्या डोक्यावरती पाय ठेवून जमिनीला पाताळामध्ये घालतो. देवीचा फक्त मुखवटा दिसतो तुम्हाला, तिचे शरीर सगळं मागे आहे. त्याच्यामुळे ते असताना आणि देवीच्या रूपामध्ये हनुमंत उभा राहतो. ज्या वेळेला नगरामध्ये मिरवणूक देवीच्या देवळाजवळ येते तसे ते सगळे रा राक्षस लोक असतात, ते खुश असतात की आता माझे सीतेला म्हणजे राम लक्ष्मणाला बळी दिला का रावण आमचा खुश होणार आणि आम्हाला जे काही आहे ते सगळं म्हणजे बक्षिसं मिळतील असं या हिशोबाने ते असतात. ज्यावेळेला देवी मंदिरामध्ये येतात घेऊन त्यांना बळी देण्यासाठी, त्यावेळेला देवी म्हणजे हनुमंत देवीच्या रूपामध्ये आवाज करतो, देवीच्या आवाजाने की मला जिवंत बळी सोडा. राक्षस लोक आनंदी होतात की माझ्या देवी प्रसन्न झाली. ते जसे अहिर म्हणजे राम लक्ष्मणाला ते मंदिरामध्ये मध्ये सोडतात ते. आणि हनुमंत काय करतो की त्याच्या वायुवेगाने त्याच्या शक्ती त्याच्या शक्तीने तो दरवाजा बंद करतो आणि तो त्याच्या मूळ रूपामध्ये येतो मंदिरामध्ये आणि सांगतो की मी हनुमंत आहे, माथ्यामध्ये जमिनीमध्ये पाताळामध्ये गेलेली आहे. हे जे असताना असं मग त्यांच्या हनुमंत आणि राम लक्ष्मणाला त्यांच्या मागे लपवतो आणि परत हनुमंत देवीचं रूप घेऊन उभा राहतो आणि परत आवाजात सांगतो की मला दर्शनासाठी एक एक जण या. परत राक्षस लोक खुश होतात, अरे बाबा काय झालं, आता देवी आमच्यावर प्रसन्न झाली, बळी देणार म्हणून. असं करता करता ते जेव्हा एक एक राक्षस लोक मध्ये येत राहतात दर्शनाला, तसे हनुमंत त्यांना मारत जातो, पण ते काही राक्षस मरत नाही. आता आपण या खाडीच्या मध्ये जेव्हा समोर गेलं तर तिकडे अमृतकुंभ आहे, आजही ते बघायला मिळते. लोखंड दगडी घडा आहे, त्याला अमृतकुंभ म्हणून सांगितलं जाते. त्याच्यातून ते भुंगे ते राक्षस लोकांच्या तोंडामध्ये अमृताचे थेंब टाकायचे, परत राक्षस जिवंत व्हायचे. हनुमंताने कितीतरी राक्षस अतोनात राक्षस मारले, पण ते राक्षस काही मेले नाही. मग तो विचार करतो की राक्षस मी मारतो तर मरत का नाही. मग तो परत ध्यानस्थ होतो आणि त्याच्या लक्षात येते की भुंगे का काहीतरी आणून ते त्यांच्या तोंडामध्ये टाकतात, ते परत जिवंत होतात. मग तो भुंग्यांना मारायला सुरुवात करतो, मग भुंगे मरून जातात. मग त्यांचा राजा जिवंत असतो, तो आता शरण येतो हनुमंताला की मी तुम्हाला शरण आलेला, तुम्ही मला मारू नका, मी तुला मदत करीन. मग ते राक्षस लोक मरतात, पण अहिरावण म्हणजे महिरावण काही मरत नाही. त्यांच्यात परत बरंचसं युद्ध चालतंय, युद्ध चालते चालते मग परत तो भुंग्याला बोलवतो. भृंगराज बोलतो हा मरत का नाही, याचं मरण कसं आहे? तेव्हा सांगतो की हे याचं मरण त्याच्या बायकोलाच फक्त माहिती आहे. मग त्याच्या बायकोला मग तो तो मग तो हनुमंत, तिचं नाव होतं त्या महिरावणाच्या बायकोचं नाव होतं श्रीलेखा, तो तिला जाऊन महालात भेटतो की बाबा असं असं आहे आणि आमच्या स्वामीची पत्नीला तुझ्या नवऱ्याने पळवलेलं आहे आणि ते युद्ध चालू आहे. मग ते त्यांचं गुपित काय आहे? तर ती सांगते की ती रामा ती रामाला बघून ती म्हणजे फिरून मिरवणूक काढताना बघून तिच्या ती फिदा झालेली असते. ती सांगते की माझ्याबरोबर एक संघ घडू दे. आता परत विसर मारतो की आता करायचं काय. तो स्वामींना म्हणजे रामाला येऊन सांगतो की बाबा स्वामी त्यांच्या त्यांना असं असं सांगितलेलं आहे. स्वामी काही हरकत नाही, मी एक पत्नीवत आहे. ते भुंग्याला बोलवतो, भुंग्याला तू त्या घरामध्ये म्हणजे राजवाड्यामध्ये जा आणि संपूर्ण पलंग म्हणजे मंचक त्याला बोलतात, तो मंचक सगळा पोखरून ठेव, मी जसा तिकडे बसेन तसा तो मोडून पडला पाहिजे. मग भुंगामध्ये जातो आणि तो सगळा पलंग असतो तो सगळा पोखरून ठेवतो. पोखरून ठेवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी हनुमंत आणि राम तिकडे जातात तिला भेटायला. तसं ते जाऊन राम जे ते बसतो त्याबरोबर तो पलंग मोडून पडतो. त्याच्यामुळे रामाचं काही काही एक पत्नी व्रताचा व्रत तुटत नाही आहे, तो तसाच मागे येतो. पण ती त्याला शाप देते की जसा तू माझा विरह केला त्याप्रमाणे मी तुझा विरह तुझ्या बायकोबरोबर कायमचा राहील असं. मग तेव्हा तो तिला शाप देतो की सांगतो तू माझ्या आता या जन्मी माझी माझी बायको होणार नाही, पण तू माझ्या पुढच्या जन्मामध्ये तू माझी पट्टराणी म्हणून मा जन्म घेशील. म्हणून जे जेव्हा ज्यावेळेला श्रीकृष्णाच्या काळामध्ये जी त्याची पत्नी म्हणून ती तिकडे रुक्मिणी येते, आलं लक्षात. आणि त्याच्याप्रमाणे मग इकडे मग त्याला ती गुपित सांगते त्याला की त्याच्या मांडीमध्ये अमृताची कुंडी आहे, ती जेव्हा ती निघेल तेव्हा तो मरेल. मग हनुमंत आणि रामा ते त्यांना ते गुपित सांगतो. मग त्याच्या परत दुसऱ्या दिवशी युद्ध होत असतं ना, मग ते बाणाने ती मांडीतून अमृतकुंडी बाहेर काढली जाते. मग महिरावणाचा निपात होतो. आणि या इकडे जो राज्य करणारा असतो की त्याचं नाव आहे मकरध्वज, तो हनुमंताच्या घामापासून जन्माला आलेला असतो. जेव्हा रावण हनुमंत लंकापेठ दहन करून तो येत असतो त्यावेळी त्याच्यातून घामातून एक दम दोबंद म्हणजे घामाचा एक थेंब समुद्रामध्ये पडतो आणि ती मगर गिळते आणि त्या मगरीला त्याच्यापासून तो गर्भ राहिलेला असतो, त्याचं नाव असते मकरध्वज. आणि त्याचं राज्य इकडेच असते. राज्य म्हणजे तो महिरावणाचा सेनापतीच असतो तो. मग त्याला तो आणि नंतर मग त्यांच्यामध्ये हनुमंत आणि याच्यामध्ये युद्ध चालू असताना त्याच्या लक्षात येते की या मग तो सांगतो की आज त्यांना म्हणजे या द्वंद्व युद्ध ते तो हनुमंत आणि राम दोन्ही सारखे दिसतात ना मकरध्वज आज. आणि मग तो मग शेवटी हनुमंत तो हनुमंत हनुमंत तो मकरध्वजाला हरवतो. तेव्हा सांगतो की आज माझे वडील जर असते तर ते तुम्हाला त्यांनी शह दिला असता. म्हणजे तुझ्या वडिलांचं नाव काय सांगतो, तो नाव घेतो की माझ्या वडिलांचं नाव हनुमंत. तो सांगतो हनुमंत तर मीच आहे आणि तुझे वडील का मी कसं काय, माझं माझं लग्न पण झालेलं नाही. तेव्हा तो स्टोरी सांगतो की सांगतो की या माहितीमध्ये की माझे असं असं झालेलं आणि माझा जन्म मगरीच्या मुखातून झालेला आहे, माझं नाव मकरध्वज. मग हनुमंत त्याला मग ते महिरावण नंतर त्यांना इकडे राजा म्हणून घोषित करतात राम लक्ष्मणांना मकरध्वजाला. आणि मग त्याच्यावर मही मकरध्वजाचं राज्य इकडे स्थापन होते. आणि मग त्याच्यानंतर मग अहिरावण महिरावणाचा निपात होतो.
तर मंडळी, आपल्या काकाने आपल्याला एकदम उत्तमरित्या अशी माहिती सांगितली आहे, त्यामुळे काकांचा खूप खूप आभार. त्या काका तुमचा खूप खूप आभार आहे.
नमस्कार. होय होय, धन्यवाद तुम्हाला पण आणि तुमच्या या यूट्यूबच्या चॅनलसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
आणि
असंच पुढे राहा.
thank you काका, thank you thank you.
धन्यवाद. हा, मातेचा कृपा नमस्कार करा आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
आता काकाने आपल्याला सांगितल्याप्रमाणे इथे खाडीमध्ये एक अमृतकुंडसुद्धा आहे, तर ते बघूयात आता जाऊन अमृतकुंड नक्की आहे तरी कुठे. तर तुम्हाला ते अमृतकुंडसुद्धा दाखवतो मी आता. तर चला जाऊया अमृतकुंडाकडे.
तर पुजारी काकाने सांगितल्याप्रमाणे हे आहे हनुमंत शिला आणि हे आहे अमृतकुंड. तर पुजारी काकाने आपल्याला काय सांगितलं की अहिरावण आणि रावण त्यांचे जे राक्षस गण होते ते परत परत जिवंत व्हायचे. हनुमंत महाराज ते परत परत जिवंत व्हायचे. त्यांचं हे अमृतकुंड, त्यांच्या ते काय होते राक्षसगण, त्यांना हे अमृत ते पाजायचे म्हणून ते परत परत जिवंत व्हायचे, तसं आपल्या पुजारी काकांनी सांगितलं. आणि इथेच एक कोणती तरी गुफा आहे, ती सीता गुफेला कनेक्टेड आहे असे आपले श- पुजारी काका म्हणतात आहे. पण ती गुफा नक्की कुठे आहे ते आता काय मला माहिती नाही, पण ते पुजारी काकांना माहिती आहे. पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे इथे हनुमंत शिला सुद्धा आहे आणि इथे अमृतकुंड सुद्धा आहे. तर तुम्हाला ही माहिती महिकावतीबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर तुम्हाला हा ब्लॉग सुद्धा कसा वाटला ते मला कमेंट्सवर नक्की सांगा. हा ब्लॉग इथे संपूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर tata, bye bye, take care, sayonara.